जय भीम नवोदया. बघूया आजच्या बातम्या. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयात भव्य घेरा डालो डेरा डालो महामोर्चा काढण्यात आलाय. नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग होत आहे. या पार्श्वभूमीवर खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आलाय. येत्या बारा जुलैपर्यंत याला स्थगिती नाही दिली तरी महामार्ग रोको असा इशाराही देण्यात आला. यावेळी पालकमंत्री जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर त्यांनी निवेदन स्वीकारून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून हा शक्तिपीठ महामार्ग बंद करण्याबाबत चर्चा करू असे माध्यमांशी बोलताना सांगितले.
यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना त्या दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नागपूरला होते, मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते नव्हते, त्यावेळी आम्ही त्यांना निदर्शन आणलं होतं की याबद्दल तीव्र भावना शेतकऱ्यांच्या आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातील आहेतच, त्याशिवाय वर्धा ते गोवा म्हणजे सा कोकणापर्यंत या बऱ्याचशाच याला विरोध झालेला आहे आणि या लोकसभेमध्ये सुद्धा बराच तीव्र असंतोष मतपेटीद्वारे दिसून आलेला आहे आणि म्हणून हा रस्ता रद्दच केला पाहिजे, याची काही आवश्यकता नाही, अशा प्रकारच्या भावना आम्ही मांडलेल्या होत्या. आज या सं समितीच्या वतीनं आज इथं मोर्चा काढण्यात आला, त्यांनी आज निवेदन दिलं. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित राहिलो आणि आज हे निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. आज मुंबईला आम्ही जातोय, उद्या तात्काळ मी एम एस आर डी सीचे मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना मी या सगळ्या लोकांच्या भावना त्यांच्या कानावर घालेल आणि हा रस्ता रद्द करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी प्रयत्न करू.
आम्ही शक्तिपीठ महामार्गाला प्रचंड विरोध कोल्हापूरकरांचा आहे. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली हा प्रचंड असा मोठा मोर्चा आम्ही काढला. पालकमंत्री महोदय आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की बारा तारखेपर्यंत रद्दची घोषणा या ठिकाणी करावी. अधिवेशन आहे, त्या ठिकाणी रद्द करावा अशी आम्ही प्रामुख्यानं अपेक्षा व्यक्त त्या ठिकाणी केलेली आहे, कारण की हा महामार्ग कुणालाही नको, किंबहुना त्यांनी देखील शेतकऱ्यांचं नेतृत्व करावं अशी आम्ही विनंती त्यांना केलेली आहे. आणि मला वाटतंय सरकारनं यामध्ये निर्णायक अशी भूमिका घ्यावी, नाही तर बारा तारखेनंतर आम्हाला तीव्र आंदोलन आम्हा सगळ्या मंडळींना करावं लागेल.
हा मोर्चा आहे तो सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी आणि जिथं जिथं शेतकऱ्यांना या मोर्चा या शक्तिपीठचा त्रास होतो, नुकसान होतं, त्या त्या भागातले शेतकरी या ठिकाणी प्रामुख्याने आले आणि येत असताना सर पक्षाचा आणि बाकीचा हा संबंध नाही आहे. ज्यांचं नुकसान होतं आहे त्या हिशोबानं आम्ही या ठिकाणी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये आणि प्रामुख्याने हातकणंगले आमच्या जुन्या मतदारसंघामध्ये आमच्या भागातनं सहा गावातनं हा रस्ता जातो.
तारदाळ, कोरोची, तिळोणी, साजनी, मानगाव, पट्टणकोडली या चार सहा गावामधनं हा रस्ता जात असताना शेतकऱ्यांचा या शक्तिपीठच्या रस्त्याला विरोध आहे आणि फार मोठं नुकसान या शेतकऱ्यांचं या ठिकाणी होत आहे. गरज नसताना हा रस्ता होत असेल तर प्रामुख्यानं आमचा आमचा या ठिकाणी आवाडे साहेब असू दे, मी असू दे, आमचा या ठिकाणी या शक्तिपीठला आमचा विरोध आहे.
पासून गोव्याला जाणारा महामार्ग आहे आणि खऱ्या अर्थानं हजारो कोटी रुपये खर्च म्हणजे शहाऐंशी हजार कोटी खर्च करून हा महामार्ग उभा करायचा प्रयत्न सुरू आहे. आज बघितलं तर अनेक शेतकरी ज्यांची पिकाऊ जमीन आहे ही पिकाऊ जमीन या महामार्गामधून उद्ध्वस्त होणार आहे. विशेषतः कोल्हापूरचा विचार करता तर साठ गावं म्हणजे एकशे सव्वीस किलोमीटर हा महामार्ग कोल्हापूरमधून जाणार आहे. आज कुठलाही महामार्ग व्हावा यासाठी अनेक लोकांचे निवेदन ही खऱ्या अर्थानं त्या त्या लोकप्रतिनिधीकडे देत असतात आणि आम्हाला कुठेही निदर्शनात आलेलं नाही की हे निवेदन देऊन की हा महामार्ग व्हायला पाहिजे. पर्यायी रस्ता असताना देखील हा महामार्ग पूर्ण का करावा, हा अट्टाहास राज्य सरकारचा का, हा प्रश्न आमच्यासमोर आहे आणि हा महामार्ग रद्द झाला पाहिजे अशा प्रत्येक शेतकऱ्यांची इथं मागणी आहे. आणि निश्चितपणे इंडिया आघाडी म्हणून असेल, महाविकास आघाडी म्हणून असेल, ताकदीनं या महामार्गाला विरोध हा आमचा राहणार आहे. हा सरकारनं रद्द केला पाहिजे ही भूमिका स्पष्ट ही आमची सगळ्यांची असणार आहे. मला असं वाटतं लोकसभेला या लोकांनी याचं ट्रेलर बघितलेला आहे आणि खऱ्या अर्थानं विधानसभेचा निकाल हा निश्चितपणे मला वाटते ह्या माध्यमातून लोकांनी निर्णय हातात घेतलेला आहे. आपल्याला खात्री आहे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्यावर अनेक पद्धतीने अन्याय होत चाललेले आहेत, हा प्रकारचा अन्याय हा शेतकऱ्यांच्यावर होऊ नये ही आमची भूमिका स्पष्ट असणार आहे आणि ह्याला विरोध हा निश्चितपणे आमचा असणार आहे.